नमस्कार, आपण पाहता Buldhana superfast news. बातमी आहे रेल्वे संदर्भात. परतवाडा अचलपूर शकुंतला रेल बचाव सत्याग्रह समितीच्या सदस्यांनी रेल्वे महाप्रबंधक मंडळ भुसावळ श्रीमती इति पांडे मॅडम यांची डीपीआरच्या अडचणी दूर करण्याकरता भेट घेतली. सविस्तर बातमी आपण बघूया पुढील व्हिडिओमध्ये.
मैडम, अचलपुर सत्याग्रह समिति अचलपुर से हम आए हुए हैं और आज आपने इसके पहले भी हमें बहुत सहयोग किया है और आपके डिपार्टमेंट की ओर से, रेलवे मंडल भुसावल की ओर से हमें हमेशा पॉजिटिव और अच्छा जो एनर्जीदायक उत्तर रहा है सत्याग्रही को, उसके लिए मैं आपसे सिर्फ शकुंतला का जो अभी का थोड़ा स्टेटस है उसके बारे में थोड़ी जानकारी जानना चाहता हूँ.
शकुंतला रेलवे का तो गेज कन्वर्जन का वर्क है. इसका 21-22 में एफएलएस सैंक्शन किया है रेलवे बोर्ड ने और वो एफएलएस का सर्वे कंप्लीट हुआ है. अभी डीपीआर बनने की स्टेज पे वो है. एक बार डीपीआर रेलवे बोर्ड में सबमिट होगा, फिर उसके बाद बोर्ड डिसाइड करेगा कि ये वर्क कहाँ लेना है कि नहीं लेना है. तो अभी ये डीपीआर के स्टेज पे वर्क है.
Thank you. आज आपण परतवाडा अचलपूर येथून शकुंतला रेल बचाव सत्याग्रह समिती इथून भुसावळ इथे माननीय महाप्रबंधक मंडळ रेल्वे भुसावळ श्रीमती इति पांडे मॅडमला भेटायसाठी आलेलो होतो. आज दिनांक 7 ऑगस्ट रोजी इति पांडे मॅडमसोबत आमची भेट झाली. इथले डेप्युटी चीफ इंजिनियर पंकज ढवळे साहेब यांच्यामार्फत आमची भेट झालेली आहे. विषय सर्वात मोठा असा आहे का शकुंतला रेल्वेचा एफएलएस तर मंजूर झालेला आहे, पण डीपीआरसाठी थोडा अडचणी चालू झालेल्या आहे. त्या डीपीआरच्या अडचणीसाठी शकुंतला रेल बचाव सत्याग्रह समितीचे आमचे राजाभाऊ धर्माधिकारी, राजेशजी अग्रवाल, त्यानंतर राजकुमारजी बर्डिया, आमची समस्त अचलपूरमधली जी पूर्ण टीम आहे, सर्व टीम ह्या शकुंतला रेल्वेसाठी अनंत काळापासून म्हणजे गेल्या गेल्या 8 वर्षापासून लढत आहे, संघर्ष करत आहे. आता इथला मोर्चा झाल्यानंतर आमचा पुढला मोर्चा जो आहे तो मुंबईचा आहे. मुंबईला माननीय जनरल मॅनेजर यांना आम्ही भेट घेणार आहे आणि पुन्हा एक वेळा माननीय नितीनजी गडकरी साहेब आणि खासदार श्री अनिलजी बोंडे यांचीसुद्धा भेट घेणार आहे. त्यांच्या भेटीनंतर केंद्रीय रेल्वेमंत्री माननीय श्री अश्विनी वैष्णवजी यांची भेट घेऊन ह्या शकुंतलेचा जो प्रश्न आहे, जो डीपीआरचा कुठेतरी रखडलेलं काम आहे, ते लवकरच आम्ही पूर्ण करू आणि आपली गाडी झुकझुक गाडी ही ब्रॉडगेजच्या रूपानं कशी जन्माले येऊ शकते पुन्हा आणि कशी सुरू होऊ शकते लोकांसाठी, त्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे आणि चालूच राहणार आहे. धन्यवाद.
आपल्याला ही बातमी आवडली असेल तर बातमीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Buldhana superfast news या चॅनलला सबस्क्राईब करा.